Ahmednagar Maratha आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा Ahmednagar या ठिकाणी आल्यावर Republican Party of India Ambedkar गट यांच्या वतीने मराठा आरक्षणास पाठिंबा देण्यात आला. Ahmednagar Republican Party of India Ambedkar गट दीपक भाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा नगरमध्ये आली असता या पदयात्रेचे स्वागत Republican Party of India Ambedkar गटाच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर स्वागत करून मराठा आरक्षणास पाठिंबा देण्यात आला आणि मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे.
आरक्षण देण्यासाठी मिळावा अशी मनोज जरांगे पाटील यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहे. त्यांना आरक्षण मिळावं अशी आमची इच्छा आहे.
आज Republican Party of India Ambedkar पक्षातर्फे मनोज जरांगे पाटील यांनी जो मराठा समाजाला आरक्षण मिळावा यासाठी मोर्चा पायी मोर्चा काढलेला आहे. त्या मोर्चाला समर्थन देण्यासाठी आम्ही आंबेडकरी पक्षातर्फे व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे इथं जमलेलो आहोत. तरी रिप रिपब्लिकन पा पार्टी ऑफ इंडियातर्फे मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण मिळावं आणि त्यांच्या हक्काचं आरक्षण त्यांना मिळावं, इतर समाजातून त्यांना आरक्षण न देता त्यांना स्वतंत्र आरक्षण त्यांना शासनाने द्यावा आणि लवकरात लवकर ही त्यांची इच्छा पूर्ण व्हावी एवढी अपेक्षा तथागत गौतम बुद्ध यांच्या चरणी करतो. जय भीम.
गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित असणारा प्रश्न म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मागणीच्या संदर्भामध्ये अनेक मराठा मोर्चे या MAHARASHTRA मध्ये झालेले आहेत. तसेच आजसुद्धा मनोज जरांगे पाटील ज्या मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी पायी मोर्चामध्ये मुंबईला चाललेले आहेत, तर सदर्व या मोर्चामध्ये आम्ही त्यांना आमचा पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी उभे आहोत. संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीनं त्यांना आरक्षण मिळावं ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे. कोणत्याही समाजातून आरक्षण न देता एक त्यांना वेगळं आरक्षण, एक सेपरेट आरक्षण, ते टिकाऊ आरक्षण मिळावं ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे.
यावेळी आमदार संग्राम जगताप यांच्यासह Republican Party of India Ambedkar गट जिल्हा संपर्क प्रमुख हरीश अल्हाट, युवक अध्यक्ष संदीप वाघमारे, तथागत बुद्धाचार्य संजय कांबळे, रवींद्र आर्गे, सचिन भिंगारदिवे, शंकर पंडित, रुपेश विधाते, नितीन ठोंबे, आकाश करम, मयूर विधाते यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. N T V news Marathi, Ahmednagar.